नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट PB Joshi आपल्या सर्वांचं जोशी लीगल टॉक या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे नवीन जमिनीविषयक कायदे काय आलेले आहेत, लेटेस्टचे आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे काय सर्क्युलर आहेत आणि जो नवीन कायदा आलेला आहे जमिनीचा, त्या अंतर्गत कुठले बदल केलेले आहेत, कुठल्या सुविधा मिळालेल्या आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा जो कायदा बदलला आहे, महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड 2025 सेकंड अमेंडमेंट केलेली आहे मित्रांनो. तर हा कायदा जो होता महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड, तर या कायद्याअंतर्गत काय काय गोष्टी येत होत्या? जमिनीचा वापर, जमिनीचं रूपांतरण किंवा नॉन ॲग्रिकल्चर यूज या गोष्टी ज्या कराव्या लागायच्या, तर त्या गोष्टीमध्ये आता बदल केलेले आहेत. त्यानंतर <clears throat> येण्याची जी परमिशन आपण कलेक्टरकडून घेत होतो, तर ते काढण्यासाठी सुद्धा गव्हर्नमेंटनी त्याच्यावर काम केलेलं आहे. आणि हा जो नवीन कायदा, नवीन अमेंडमेंट ॲक्ट आलेला आहे, हा विधानसभेमध्ये पास झालेला आहे मित्रांनो. आणि आता हा त्याचं इम्प्लिमेंटेशन हळूहळू आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. आपल्याला माहीतच आहे की आपले महसूल मंत्री बावनकुळे यांनी हे निर्णय विधानसभेत मांडले आणि तो कायदा पारित करून घेतला. दुसरा कुठला बदल झाला मित्रांनो? दुसरा बदल जो झाला आहे, फ्रेगमेंटेशन अँड होल्डिंग ॲक्ट जो होता 1947चा, त्याच्यामध्ये काय काय बदल झालेले आहेत? त्याच्यामध्ये बदल असे झालेले आहेत मित्रांनो की जे एनएच्या नॉन ॲग्रिकल्चर यूजच्या परमिशनसाठी आपण कलेक्टरची परवानगी घ्यायला जायचो, तर ती परवानगीची गरज आता लागणार नाही. दुसरं असं झालेलं आहे की जे छोटे छोटे प्लॉट्स पडलेले होते ते अनधिकृत म्हणून मोडले गेले होते, पण ते आता नवीन ॲक्टनुसार ते करून देणार आहेत त्याला रेग्युलराईज. आणि त्यामुळे 60 लाखापेक्षा जास्त जे होल्डर होते, असे लँड होल्डर होते, यांना याचा फायदा होणार आहे. आणि तसं ते रेग्युलर GR किंवा सर्क्युलर पण काढणार आहेत. त्यामुळे याचा फायदा कोणाकोणाला होणार आहे की छोटे जे प्लॉट होल्डर होते, लँड होल्डर होते किंवा जमीन खरेदी विक्री करणं जे गुंठेवारी नसल्यामुळे व्हायचं नाही, तर या सगळ्या गोष्टीचा फायदा ह्या इकडे होणार आहे तुम्हाला. तिसरा बदल काय केलेला आहे मित्रांनो? सातबारा. आपल्याला माहीतच आहे की डिजिटल सातबारा आणि GIS mapping, म्हणजे आता इथून पुढे जे खरेदी विक्रीचे व्यवहार होणार आहेत ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी डिजिटल गोष्टी वापरल्या जाणार आहेत. म्हणजे काय होणार आहे की GIS मॅपिंगनी तुमचा प्लॉट कुठे आहे, त्याची सीमा काय आहे आणि याची जी प्रणाली आहे ऑनलाईन, ही आपल्या निबंधक कार्यालयाला जोडले जाणार आहे आणि त्यामुळे खरेदी विक्रीचा व्यवहार इथून पुढे फार पारदर्शक होणार आहे. म्हणजे ॲक्च्युअल तुमचा प्लॉट कोणाच्या नावावर आहे आणि किती आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनंच बघता येतील आणि निबंधकाकडे सुद्धा हे रजिस्ट्रेशनला गेल्यावर त्याला सुद्धा ऑनलाईन पद्धतीनं बघता येईल.
तर त्यामुळे जी काही खरेदी विक्रीची स्टॅम्प ड्युटी होती ती सुद्धा तुम्हाला इकडे ठरवता येणार आहे. तर आता बऱ्याचशा गोष्टी म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जे आपल्या जमिनीविषयक जे कायदे होते आणि जुने कायदे होते आणि सगळीकडं कागदपत्री व्यवहार व्हायचे, तर ते आता डिजिटल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि डिजिटल फॉर्ममध्ये करून ते लवकरात लवकर कसे अवेलेबल होतील लोकांना हे यांनी इथून केलेलं आहे. आणि आपल्याला अजूनच माहिती आहे की सातबारा आता डिजिटल सर्व ठिकाणी मान्य होणार आहे, सर्व ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. की आता जो हस्तलिखित सातबारा आणि तलाठ्याची सही शिक्क्याची गरज लागायची काही ठिकाणी समजा, तर ती आता लागणार नाही. हा नवीन मोठा बदल करण्यात आलेला आहे. चौथा बदल काय झालेला आहे मित्रांनो, स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन चार्जेसमध्ये थोडा बदल केलेला आहे. आता स्टॅम्प ड्युटी जी आहे तर ती एक तर रजिस्ट्रेशन, जमिनीचा व्यवहार जेवढा ठरला आहे आणि जमिनीची व्हॅल्यू जेवढी आहे, गव्हर्नमेंट रेडी रेकनर रेट आहे त्यानुसार याची व्हॅल्यू ठरते. तर त्यानुसार तुम्हाला हे सुद्धा डिजिटल चलान तुम्हाला फाडता येणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीनं पेमेंट करता येणार आहे. पण पृष्ठांची संख्या जी आपण पृष्ठ देतो तर ती रजिस्ट्रेशन नोंदणी फीमध्ये थोडीशी वाढ करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने आता नवीन आणि काही नवीन बदल झाल्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करता येणार आहे. अजून आता कुठला बदल झालेला आहे, NA use आणि कन्व्हर्जन टॅक्स. म्हणजे NA use झाल्यानंतर जे जमिनीचं कन्व्हर्जन टॅक्स लागत होता तर तो टॅक्स आता काढून टाकण्यासाठी गव्हर्नमेंटनी प्रयत्न केलेले आहेत. NAचा जो टॅक्स आहे तो काढून टाकायचा आहे, पण या संदर्भातील SOP जो आहे तो अजून गव्हर्नमेंटनी पब्लिश केला नाही आहे, तो आता येत्या काळामध्ये ते पब्लिश करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा बदल असा झालेला आहे तो म्हणजे असा की आताची जी प्रणाली आहे ती ऑनलाईन करण्यात आलेली आहे आणि नवीन सर्क्युलर आणि नवीन GRमुळे गव्हर्नमेंटला जमिनीच्या जे काही <clears throat> छोटछोटाले प्लॉट्स होते जे तुकडेबंदी कायद्याअंतर्गत ग्राह्य धरले जात नव्हते, तर अशा सर्व प्लॉट धारकांना आता वैधता मिळणार आहे. 2025 म्हणजे 1 जानेवारी 2025च्या आधी जे कोणी तुकडेबंदीच्या अंतर्गत असतील तर त्यांचे प्लॉट आता रेग्युलर केले जाणार आहेत आणि ते रेग्युलर करतानाही स्टॅम्प ड्युटी त्यांना अतिरिक्त नाही चार्ज केले जाणार आहे, जी व्यवस्थित गव्हर्नमेंटने दिलेली आहे त्या पद्धतीनंच ती चार्ज केले जाणार आहे. ते असे नवीन बदल जमिनीविषयक कायद्यामध्ये बरेचसे केलेले आहेत. त्यामुळे <clears throat> आता जो सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जमिनीचा जो प्रीमियम वन टाइम भरावा लागायचा किंवा सारखा सारखा भरावा लागायचा, तर आता फक्त वन टाइम प्रीमियम भरून सुद्धा जमिनीचा यूज तुम्ही बदलू शकता. असे नवीन बदल म्हणजे आजच्या युगामध्ये, आजच्या काळामध्ये जे फास्ट आणि लेटेस्ट बदल हवे आहेत अशा पद्धतीने आपले गव्हर्नमेंट काम करते आणि तसे बदल आता आपल्या जमीनविषयक कायद्यामध्ये येत आहेत आणि आपण त्याचं स्वागत फार चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे, कारण या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला खरेदी विक्रीचा व्यवहार हा अतिशय फास्ट आणि पारदर्शक होणार आहे. आता हे कायद्याचे बदल केल्यामुळे काय काय गोष्टी होणार आहेत हे आपण अगदी निष्कर्षामध्ये पाहू. सगळ्यात पहिले जो खरेदी विक्रीचा व्यवहार आहे तो अगदी पारदर्शक होणार आहे. GIS आणि डिजिटल सातबारा यामुळे ॲक्च्युअल प्लॉट कुठे आहे आणि प्लॉटची सीमा निर्धारित केली जाणार आहे.
त्यानंतर डिजिटल पेमेंटमुळे तुम्हाला पेमेंट करणं सोपं होणार आहे. रजिस्ट्रेशन आणि स्टॅम्प ड्युटीमध्ये थोडेसे निकष दिल्यामुळे तिकडे सुद्धा तुम्हाला ते बेनिफिट होणार आहे. आणि त्यामुळे आत्ताचे जे गुंठेवारी रेग्युलेशन कायदे आहेत त्याच्यामुळे 60 लाखापेक्षा जास्त ही अनधिकृत ज्या प्रॉपर्टी होत्या त्यासुद्धा आता रेग्युलर होणार आहेत. तर हे सगळे बदल जे झालेले आहेत तर या नवीन झालेल्या कायद्यानुसार हे सगळे बदल झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेतलं की जमिनीचे आत्ताचे जे लेटेस्टचे कुठले कुठले गव्हर्नमेंटचे निर्णय आहेत आणि त्या निर्णयामुळे किती लोकांना फायदा होणार आहे आणि कसा तो फायदा घ्यायचा आहे आपल्याला, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेतले. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.